रायगड जिल्ह्यातील महाड नगरपरिषद निवडणुकीत मतदानाच्या दिवशी सकाळी मतदानादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या राड्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली असून शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. जुन्या स्टेट बँकेजवळील प्रभाग क्रमांक 2 व 3च्या मतदान केंद्रांबाहेर सकाळपासून दोन्ही पक्षांचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. बाहेरून आलेल्या नागरिकांमुळे मतदानात अडथळे निर्माण होत असल्याची तक्रार वारंवार पोलिसांकडे करण्यात येत होती. मात्र पोलिसांकडून योग्य हालचाल न झाल्यामुळे वाद चिघळल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. हाणामारी समोरच होत असतानाही पोलीस बघ्याची भूमिका घेत असल्याची टीका प्रत्यक्षदर्शींनी केली. नवे नगर शाळा क्रमांक 5 मतदान केंद्राबाहेर शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते विकास गोगावले यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश उपाध्यक्ष सुशांत झांबरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचे गोगावले यांनी पत्रकारांना सांगितले. त्यांनी एका व्यक्तीकडून रोखण्यात आलेला रिव्हॉल्व्हर जप्त करून पोलिसांच्या ताब्यात दिल्याचा दावा केला आहे. घटनांची माहिती मिळताच पोलिसांनी परिसरातील बंदोबस्त तातडीने वाढवला असून रॅपिड ॲक्शन फोर्सची तुकडी महाडमध्ये दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधानसभा नेत्या स्नेहल जगताप यांनी सोमवारी रात्रीपासूनच शिवसेना शिंदे गटाचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते महाड शहरात दाखल झाले होते. घडलेली सर्व घटना ही पूर्वनियोजित असून मतदान प्रक्रियेला बाधा आणण्याचा प्रयत्न आहे, असा आरोप केला.
नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार महाडमध्ये पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळतो आहे. कुठेतरी कोणीतरी या ठिकाणी आल्यानंतर आमचे जे काही पक्षाचे सहकारी आहेत सुशांत जाबरे याला चुकीच्या पद्धतीनं विळखा घालत 50 ते 60 जणांनी या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. इथे बाजूलाच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या गाड्या आहेत, त्यात देखील तिथे फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबरोबर असणाऱ्या बॉडीगार्डची जी आर्म्ड त्या ठिकाणी वेपन आहे, त्याचा जो रिव्हॉल्वर आहे ती सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न संबंधित इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. हा निंदनीय प्रकार आहे. कुठेतरी आपण स्वतःच या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण करायचं आणि असं काही जणू काही भासवायचं की हे सगळं काही माझ्यावरती करण्यात आलेलं आहे. स्वतःला इतकं महत्त्व खरं तर त्यांनी देणं मला असं वाटतं योग्य नाही. पण आजचा लोकशाहीचा महत्त्वाचा अधिकार बजावत असताना नागरिकांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झालं पाहिजे या हेतून आज महाडमध्ये ह्या अशा प्रकारचं आपल्याला भीतीचं वातावरण पाहायला मिळतं आहे. मला नागरिकांना आवाहन या निमित्ताने करायचं आहे की चुकीच्या कुठल्याही पद्धतीला या ठिकाणी तुम्ही भुली पडू नका. या सगळ्या गोष्टी त्या करू पाहत आहेत, कारण त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकत आलेली आहे. आगामी महाड नगरपालिका निवडणूक ही युतीच्या माध्यमातून निश्चितपणाने आम्ही जिंकू, पण त्याचबरोबर या सर्व नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण खंबीरपणे स्नेहल जगताप, त्याचबरोबर आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रवीण भाऊ हे निश्चितपणानं आहेत, हे आवर्जून मी या निमित्ताने सांगते.
महाड शहरात सध्या पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
काहीतरी बोला, आजच्या घटनेवर काहीतरी बोला, कारण हा मतदारसंघ सकाळपासून
मी आताच आले ना, मला माहित नाहीये कोण काय झाला होता.
आपण प्लेन घेऊया, प्लेन व्हिजिट केली, व्हिजिट केली.
व्हिजिट करता सुरुवात करते ना, व्हिजिट सुरू होण्यापूर्वी कसं वाईट देणार मी? तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घेतलेलं आहे.
मॅडम, सकाळपासून
अधिक तपास कसा केला जाईल तेवढं बोला.
आता काय, मी एकदा बघू ना काय आहे, व्हिजिट सुरूच होतीये.
ते सांगितलं तरी.
नाही, सकाळपासून नाही मतदारसंघावर वातावरण टेम्प होतं.
ऑलरेडी मला काय सांगण्याचे आहे ते.
आज महाड नगरपालिका निवडणूक चालू असताना जाबरे नावाच्या कार्यकर्त्यावर भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाडचं वातावरण निवडणुकीच्या दिवशी तंग आहे. मी या निमित्तानं आवाहन करतो की मी या जाहीर सभांमधनं जे आवाहन केलं की महाड शहराला दंडेलशाहीपासून, दहशतीपासून वाचवायचं असेल तर सुसंस्कृत विचाराची लोक निवडून आली पाहिजेत. हे या ठिकाणी निवडणूक संपण्याआधीच माझं वक्तव्य खरं ठरलं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा वैचारिक महाड आहे, सुसंस्कृत वारसा असलेलं शहर आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पवित्र वारसा आहे आणि अशा प्रकारची दंडेलशाही, गुंडगिरी ही महाड शहराच्या वैचारिक वारशाला शोभणारी नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे की आता निवडणुकीत उरलेल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी ही दंडेलशाही मोडून काढण्याचं काम महाड शहरातले व्यापारी, सुसंस्कृत नागरिक आणि मतदारांनी करण्याची आवश्यकता आहे.
राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी अशा प्रकारच्या दहशतवादीला घाबरणार नाही. या ठिकाणी लोकशाहीचा आज मतदानाचा उत्सव आहे. या उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी महाड शहरातील जनता या ठिकाणी दंडेलशाही मोडून काढून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनाच निवडून देईल, अशा प्रकारचा विश्वास मला या प्रसंगाच्या पार्श्वभूमीवर व्यक्त करावासा वाटतो.
15 जण तिथं तुम्ही खाकीमध्ये आहात. एवढं मारतात काय?
Janoday करिता मिलिंद माने, महाड.